शेतकरी बंधूंनो नमस्कार.
नमस्कार.
बंधूंनो, आज तेवीस डिसेंबर तेवीस डिसेंबर दोन हजार रोजी दोन हजार चोवीस रोजी मी उभा आहे श्री वाल्मिक भाऊ साळवे, राहणार टाकळी, तालुका कन्नड आणि जिल्हा औरंगाबाद.
कन्नड.
मित्रांनो, दोन हजार एकोणीसचा एक व्हिडिओ पाहिला असेल तुम्ही की ज्याच्यात मी पहिला व्हिडिओ टाकला होता. आमच्या सोबत आहेत वाल्मिक भाऊ आणि त्यांचा पहिला व्हिडिओ दोन हजार एकोणीसला आपण त्यावेळेस एका बागेचं नियोजन केलं होतं आणि त्या बागेमध्ये आपण उत्पादन काढलं होतं आणि त्यावेळेसचा तो व्हिडिओ होता. आणि त्याच्यानंतर आज सहाव्या वर्षी मी परत आलेलो आहे. खूप आनंद होत आहे. वाल्मिक भाऊचं पूर्ण कुटुंब आहे आणि माझी सुद्धा पत्नी आहे, धर्मपत्नी इथे, आणि वाल्मिक भाऊचं पूर्ण कुटुंब इथे आहे. तर मित्रांनो, आज परत मी एकदा या बागेला भेट देत आहे आणि त्यांचं मनोगत घेत आहे. आज मित्रांनो, तुम्ही जी बाग पाहत आहात ही दोन हजार अठराची बाग आहे, दोन हजार अठराची. आणि त्यावेळेस आपण लागवड केलेली होती आणि या बागेतनं वाल्मिक भाऊ प्रत्येक वर्षात किमान साडेचार लाख रुपयाचं उत्पादन दोन वर्षा आपला दोन हजार अठरा पासून घेत आहेत. आणि आज दोन हजार चोवीस मध्ये काय परिस्थिती आहे आणि उदासी तंत्राचा वापर करून त्यांना काय काय फायदे झालेले ते असे अनेक घटक वापरतात. हे जे घटक दाखवलेले आहेत ते सर्व घटक वाल्मिक भाऊ, जसं हे फ्लावर फ्लावर किंग आहे, स्काय गोल्ड जेल आहे, विजिल आहे आणि रूट गोल्ड टॅबलेट आहे, तर फोटान आहे, असे हे सर्व घटक वाल्मिक भाऊ वापरतात. सिल्लोड येथून जय किसान कृषी केंद्रावरून त्यांची खरेदी असते आणि उदासी तंत्राचा पूर्ण वापर करून ते आपल्या बागेमध्ये कार्य करत असतात. आज भाजीपाला आणि इतर पिके सुद्धा घेत आहेत ते, आणि विशेष म्हणजे भर या बागेवर आहे. तर वाल्मिक भाऊ, यासमोर तुमचा मी मनोगत घेतो. नमस्कार वाल्मिक भाऊ, पहिली भेट आपली दोन हजार एकोणीसला झाली आणि त्याच्यानंतर तुम्हाला उदासी तंत्राची पूर्ण माहिती झाली आणि तुम्ही योग्य प्रकारे उदासी तंत्राचा वापर चालू केला आणि आज दोन हजार चोवीस मध्ये आपण तुमच्या शेतामध्ये म्हणजे शेवटी डिसेंबर महिन्यात उभे आहोत.
नमस्कार. हा, डिसेंबर.
मला हे सांगा की दोन हजार एकोणीस पासून जे उदासी तंत्राचा वापर करत करत आपण इथपर्यंत आलात, सर्व भाजीपाला वगैरे सर्व पिके तुम्ही घेतो उदासी तंत्राने आणि ऍपल बोरचं सुद्धा नियोजन करता, तुम्ही या सहा वर्षात काय प्रगती केली मला तुमच्या तोंडून माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना ऐकायचंय.
हो. म्हणजे आमचं समजा बाग द एक वर्षी मी थोडा गॅप घेऊन पाहिलं होता, तर त्याच्यामध्ये थोडं मला जाणवलं होतं की बा यांना असं होतं म्हणून हे घटक वापरणं असं होतं. तर त्या वर्षी मी घटक अ, थोडे समजा काही याला वापरले नव्हते आणि काही याला वापरले ते त्याच्यात मला रिझल्ट दिसला तर का बा असं आपला बागामुळे उदास तंत्रामुळे असं होतं. तर मग मी सगळ्याला पण असं सांगत होतो की चांगलं आहे चांगलं आहे असं बा सांगत होतो.
बरं, आता तुम्ही हे घटक वापरत आहात, उदासी तंत्र वापरत आहात, आपला जो माल आहे आज, आता ही आपण म्हणजे बाग दाखवतो आहोत लोकांना, थोडंसं पाटील जवळ या आणि हे दाखवा की हे झुपके जे तयार होतात आपले,
मोडली मोडली फांटी फांटी मोडली.
मोडून गेली वजन.
हा हे पहा, हे हा वजनाने ही फांदी मोडली, म्हणजे इतक्या एका दीड फुटाच्या फांदीला जवळपास तीस पस्तीस तीस फळ येत आहेत आणि असे झुपके तयार होतात.
वजन आहे फांटी मोडली. ही फांटी मोडली.
हा पूर्ण बागेमध्ये आपल्या कोणतंही झाड पहा, कोणतीही फांदी पहा, असे झुपके तयार होतात.
हो.
बरं वाल्मिक भाऊ, याचा वजन आणि आकार व्यवस्थित बनतो, म्हणजे तुम्हाला एक थोडीशी शंका होती की इतका माल लागल्यानंतर तो वजन भरेल का त्याचा किंवा आकार बनेल का, तर आज हे दिसून पडतंय की प्रत्येक फळाचं वजन व्यवस्थित येतंय.
हो. हा. हा. याच फाट्या म्हणून चालल्या पुरं.
हा अशा फांद्या आपण तिकडे पाहिली, खूप मोठी फांदी एक मोडलेली आहे, तर तुम्ही सांगितलं ती वजनामुळे मोडलेली आहे, तर त्याला बांधी करून किंवा टेकन लावून आपण त्याला वाचवू शकतो.
हा. हा.
तर वाल्मिक भाऊ, आपण वर्षाकाठी या बागेतून म्हणजे ॲपल बोरचं उत्पन्न किती काढतो?
तरी बी आता चार पाच पर्यंत गेलो.
पाच लाखापर्यंत आपण.
गेलो.
क्षेत्र किती आहे?
सव्वा एकर.
सव्वा एकर म्हणजे एक एकर दहा गुंठे.
हा.
एक एकर दहा गुंठ्यात आपण किती खोड लागवड केली होते?
अं, साडेतीनशे झाडं.
साडेतीनशे झाडं. आणि आज आपले साडेतीनशे पूर्ण साबूत आहेत,
नाही सर, काही हरणानं मारले समजा.
काही हरणांनी खाल्लेले आहेत हा त्यावेळेस, तर समजा सव्वा तीनशेच्या जवळपास असतील आपले.
हा.
आणि आज कोणतंही झाड उदासी तंत्रात आल्यानंतर कामातून गेलं का?
नाही.
प्रत्येक झाड चांगलं फळफांद्या देतं, प्रत्येक वर्षी आपण छाटणी करतो आणि प्रत्येक वर्षीचा माल म्हणजे प्रत्येक वर्षी वाढतच आहे, कमी झाला का माल?
हो. हो. चालूच. नाही, कंटिन्यू चालू आहे.
नाही. आज हे आपलं सहावं वर्ष आहे, परंतु माल कमी झाला का?
नाही. नाही.
बिलकुल नाही ना, माल वाढतच आहे ना प्रत्येक वर्षी.
नाही. हो.
म्हणजे आपण चार लाखापासून सुरुवात केली होती, आता पाच लाखापर्यंत आपलं उत्पादन जाते.
हो.
तसंच वाल्मिक भाऊ, मला हे सांगा की ज्यावेळेस तुम्ही हे घटक वापरता तर तुम्हाला कुठेतरी असं वाटतं का की उदासी तंत्रातले घटक खूप महाग आहेत?
नाही.
नाही वाटत ना?
नाही.
म्हणजे लोक म्हणतात असं की खूप महाग आहेत उदासी तंत्रातले घटक, बिलकुल नाही. म्हणजे त्याचं प्रमाण खूप कमी आहे.
हो.
जसं आविष्कार आपण पाच मिलीच घेतो, चॅम्पियन एक मिली घेतो, फ्लावर किंग हे फ्लावर किंग जे आहे हे तुम्ही वापरता फ्लावर किंग हे फक्त एकच मिली, कारण या दहा मिली इंजेक्शन मध्ये आपण दीडशे लिटर पाणी करतो, हा म्हणजे दहा पंप करतो, हा दहा टाक्या होतात.
हा. हा. एक हा. दहा टाक्या होत्या.
तर असं महाग वाटत नाही ना?
नाही.
नाही. बरं, याचा रिझल्ट जसा म्हणाला पाहिजे तसा येतो का?
रिझल्ट एकदम जबरदस्त. हो सर, तुम्हाला मी व्हिडिओ पाठवला तो हे म्हणजे फोटो पाठवले ते का गे दोडके आपले असे झालेले.
हा हा बरोबर आहे. हा हा तर तुम्ही दोडक्याचा व्हिडिओ पाठवला होता, म्हणजे सुंदर असं पीक बनतंय आपलं.
हो. हो.
तर तुम्ही भाजीपाला सुद्धा उदासी तंत्राने घेता.
हो.
भाजीपाल्याचं क्षेत्र किती आहे?
याच्यातच म्हणजे आंतरपीक घेतो आपण.
या बागेमध्ये आपण आंतरपीक घेतो, बरोबर आहे?
हो.
कुठे आहे मॅडम?
हो, मे जून.
या समोर या.
<laughs>
तुमचं नाव काय पूर्ण?
शीला वाल्मिक सावळे.
शीला वाल्मिक साळवे.
शिलाताई, मला हे सांगा की वाल्मिक भाऊ आणि तुम्ही मिळून या शेताचं खूप मेहनत करता या शेतामध्ये, आणि तुम्ही भाजीपाला काढता आंतरपीक म्हणून.
हो. हो, आंतरपीक.
या एक एकर दहा गुंठ्यातून आपण भाजीपाला सुद्धा घेतो आणि पाच लाखाची जवळपास ऍपल बोरचं उत्पन्न घेतो.
फळ हो.
तर भाजीपाला काय काय काढता तुम्ही?
याच्यात गिलके, दोडके, गवार,
गिलके, दोडके, गवार, कारले, भेंडी या प्रकारचा भाजीपाला काढता.
अ, कारले, भेंडी, आंतर. हो.
तर वाल्मिक भाऊ मला सांगा की तुम्ही हे वर्षभराचा भाजीपाल्याचं उत्पन्न किती येतं?
दोन पाऊन दोन तीन पर्यंत आता कधी.
अच्छा, दोन लाखा ते तीन लाखापर्यंत येतं.
हो.
म्हणजे वाल्मिक भाऊ एक एकर दहा गुंठ्यात आपण जवळपास साडेसात लाख रुपये नफा काढतोय, बरोबर आहे?
हां. हो.
हो, हो.
तुम्ही आनंदी आहात,
हो.
हो, खूप
समाधानी आहात,
हो.
समाधानी आहे.
आणि तुम्ही मला नेहमी प्रत्येक वर्षी तुम्ही बोलवलेलं आहे की साहेब या, साहेब या.
हो.
पण मी तुम्हाला म्हटलं होतं की ज्या दिवशी माझी पत्नी म्हणेल की हो मी येते, त्या दिवशी मी येईल. तर आज ती आलेली आहे. ही आमची धर्मपत्नी आहे संजीवनी उदासी, आणि आम्ही आज आलेलो आहे. खूप आनंद झाला. बाग अगदी बहरलेली आहे, माल भरपूर लागलेला आहे, फांद्या मोडत आहे मालानी. आणि विशेष म्हणजे हे दोघं नवरा बायको इतक्या शून्यातून विश्व निर्माण केलं यांनी, इतक्या गरिबीतून वरती आले, काहीच नव्हतं वाल्मिक भाऊकडे, काहीच नव्हतं बिलकुल. परंतु उदासी तंत्राचा वापर केल्यानंतर त्यांनी सर्वात पहिले काय घेतला? छोटा हत्ती घेतला, है ना,
हो.
हो, हो.
छोटा हत्ती घेतला. ताईचं लग्न सुद्धा मला वाटतं त्याच्यानंतरच
हो, हो.
हो हो हो
केलं ना,
त्याच्यानंतरच झालं.
त्याच्यानंतर.
दोन.
बहिणीचं लग्न केलं, छोटा हत्ती घेतला. आणि विशेष म्हणजे आता वाल्मिक भाऊ तुम्ही ट्रॅक्टर सुद्धा घेतला.
हो.
तर तुमचं अभिनंदन, खूप खूप अभिनंदन. आणि मी तुम्हा दोघांना भरून भरून शुभेच्छा देतो, तुमच्या पूर्ण कुटुंबाला शुभेच्छा देतो की तुमची अशीच प्रगती होत राहो आणि यापुढे खरोखर तुम्ही एक यशस्वी शेतकरी म्हणून, हा. आणि आपण एक पुन्हा प्रयत्न करणार आहोत की तुमची यशोगाथा, तुमची यशोगाथा लवकरच टीव्हीवर म्हणजे टीव्हीवर झळकेल आणि पूर्ण महाराष्ट्र बघेल अशी मी व्यवस्था करतो. हा, तर तुम्ही खूप खूप म्हणजे सुखी राहा, आनंदी राहा आणि असेच पुढे वाढत राहा. तर तुम्हाला काही मनोगत व्यक्त करायचंय? बोला तुम्ही दोन शब्द.
सर्वांनी आम्ही सर्वच कष्ट करतो. माझी जाऊ, देर, सासू, सासरे, मुलं पण अ, समजा याच्यातच राहतात आमचे.
बरोबर
सगळे कष्ट करतो आम्ही.
बरोबर. आणि तुम्हाला सर्वांना यश येत आहे?
हो, यश येत आहे आम्हाला. सर्व मिळून काम करतोय आम्ही.
अच्छा, आणि तुम्ही समाधानी आहात, आनंदी आहात?
हो, सगळे समाधानी आहोत.
हा, तर असेच नेहमी आनंदी राहा, असेच समाधानी राहा, असेच आनंदी राहा आणि परमेश्वर तुमची चांगली प्रगती करो ही मी ईश्वर चरणी प्रार्थना करतो.
आम्ही सगळा परिवार एकत्र एकत्र काम करतो.
धन्यवाद, नमस्कार.